श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जीवन चरित्र. श्री स्वामी समर्थ महाराजांचे संपूर्ण चरित्र पुढीलप्रमाणे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र अक्कलकोट. एक. परिचय. श्री स्वामी समर्थ महाराज हे भगवान दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. ते एकोणीसाव्या शतकात महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील अक्कलकोट येथे स्थायिक झाले. लोक त्यांना अक्कलकोट स्वामी या नावाने ओळखतात. दोन. जन्म व प्रारंभिक जीवन. स्वामींचा जन्म नेमका कुठे झाला याबाबत ठोस पुरावा नाही. काही परंपरांनुसार ते त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे प्रकट झाले, तर काहीजण त्यांचा उगम कर्नाटकातील मानतात. लहानपणापासूनच त्यांच्यात असामान्य शक्ती दिसत होत्या. तीन. जीवनशैली. ते नेहमी संन्यासी वेशात राहत. अक्कलकोटला आल्यावर ते वटवृक्षाजवळ बसून भक्तांना दर्शन देत असत. त्यांची भाषा सोपी, साधी व थेट मनाला भिडणारी असे. चार. उपदेश. त्यांचा मुख्य संदेश होता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्ती, दया, सेवा आणि ईश्वरनिष्ठा यावर त्यांनी भर दिला. जाती, धर्म भेद न ठेवता ते सर्वांना समान मानत. पाच. चमत्कार. स्वामी समर्थ महाराजांचे असंख्य चमत्कार प्रसिद्ध आहेत. रोग्यांना बरे करणे, निराधारांना आधार देणे, भविष्यातील घटना सांगणे, भक्तांच्या संकटातून सुटका करणे. भक्तांचा विश्वास आहे की आजही ते आपल्या कृपादृष्टीने सर्वांचे रक्षण करतात. सहा. समाधी. सन अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांनी समाधी घेतली. त्यांचे समाधीस्थान अक्कलकोट म्हणजेच सोलापूर, महाराष्ट्र येथे आहे. येथे लाखो भाविक दरवर्षी दर्शनासाठी येतात. सात. उत्सव. चैत्र शुद्ध त्रयोदशी हा त्यांचा पुण्यतिथी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. यावेळी लाखो भाविकांचा मेळा भरतो. सारांश. स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या हाकेला धावून येणारे दयामूर्ती होते. त्यांची शिकवण आजही लाखो लोकांना मार्गदर्शन करते. अक्कलकोट हे ठिकाण दत्तभक्तांसाठी सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. धन्यवाद.